SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पश्चिमेतील सर्वोदयनगर येथील सृष्टी हिल सोसायटीत गेल्या 4 वर्षापासून अवैधपणे वास्तव्य करत असलेल्या 9 बांगलादेशी नागरिकांना अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत 5 पुरुष आणि 4 महिलांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर तातडीने कारवाई करत हे सर्व घुसखोर ताब्यात घेण्यात आले. तपासादरम्यान त्यांच्याकडील मोबाईल आणि इतर कागदपत्रांची छाननी करण्यात आली. या कागदपत्रांवरून ते बांगलादेशी नागरिक असल्याची पुष्टी झाली आहे. मात्र या घटनेनंतर एक गंभीर प्रश्न उभा राहतोय. मागील 4 वर्षापासून हे लोक अंबरनाथमध्ये राहत असतानाही स्थानिक पोलिसांना याची माहिती नव्हती का? स्थानिक प्रशासनाच्या गुप्तचर यंत्रणेवर आणि कार्यक्षमतेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून या घुसखोरांना मदत करणाऱ्यांचा शोध घेतला जातोय.
अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत ही काल रात्री अंबरनाथ तपास पथकाने केलेली कारवाई आहे. यामध्ये गोपनीय माहितीद्वारे आम्हाला आज समजलं होतं की काही बांगलादेशी इथं वास्तव्यास आहे. मग त्या अनुषंगाने आम्ही संबंधित ठिकाणी जाऊन चेक केले असता यामध्ये 5 पुरुष आणि 4 महिला बांगलादेशी आढळून आलेले आहेत. त्यांच्यावरती आम्ही पासपोर्ट अधिनियम आणि विदेशी नागरिक अधिनियमाअंतर्गत कारवाई केलेली आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर संबंधितांना अटक करून आम्ही हजर केलेलं आहे. या संदर्भाने आणखी काही विस्तृत माहिती जी आहे ती पोलीस कस्टडीमध्ये संबंधित नागरिक जे ते आल्यानंतर आम्ही सांगू. कोणत्याही नागरिकांना रूम भाड्याने देताना त्यांचं पूर्ण जे KYC आहे ते संबंधित पोलीस स्टेशनला कळवणे बंधनकारक आहे. परंतु काही नागरिक ही माहिती जी आहे ती लपवून ठेवून पोलीस स्टेशनला ही माहिती देत नाहीत. त्या अनुषंगाने संबंधित अधिनियमाअंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.